या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, Solapur. पत्नीला शारीरिक व मानसिक त्रास देऊन तुझ्या भावाचे दोन तुकडे करतो अशी धमकी दिल्याप्रकरणी नवी मुंबईतील पतीसह सहा जणांवर शनिवारी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत प्रतीक्षा प्रथमेश शिंदे, राहणार जुळे Solapur यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती प्रथमेश, सासू स्नेहल, नणंद प्राची, दीर अनिकेत, आत्या संगीता, काका मनोज, सर्व राहणार ऐरोली, नवी मुंबई यांच्यावर कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल झाला आहे. प्रतीक्षा यांचा आरोपी प्रथमेश याच्यासोबत दोन हजार तेवीस मध्ये विवाह झाला. विवाहानंतर आरोपी प्रतीक्षा यांना माहेरून हॉटेल व्यवसायासाठी सोने व पंधरा लाख रुपये घेऊन ये किंवा नोकरी कर म्हणत छळत होते. शिवाय तुझ्या आईने दिलेले चार लाख रुपये आयुष्यभर पुरणार नाहीत असे म्हणून टोमणे मारून शारीरिक व मानसिक छळ करत उपाशीपोटी ठेवले असे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा तपास हवालदार सुभाष चव्हाण करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an